हा शुभम, येऊन गेली. आली, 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 आली. एका मिनिटात तुमच्या डोळ्यासमोर आहे गाडी. हा.
पुढे चुकून गेले हा प्रणील भाऊ.
हा, ए, नीट धर ना चुत्या, हात का टेकतोय वरती?
प्रणील.
व्यवस्थित धर ना.
वरती धर व्यवस्थित.
अशी शूट. हा, असं कर, हालू नको देऊ, हं.
हा हा, आली हा, आली आली.
भाऊ, गाई येतात तिच्यामध्ये, बघ सगळे दिसताय पाय.
हा हा, शुभम, येऊन गेली भाऊ गाडी. हॅलो, अरे शुभम, कट कार करतो रे फोन?
येऊन गेली, येऊन गेली, येऊन गेली.
ट्रॉफिक लागून
भाऊ, लावा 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 लावा.
हॅलो.
येऊन गेली रे.
हॅलो.
येऊन गेली गाडी. गाडी
अरे येड्या
आली
आली रे,
भोसडीनो,
आली आली आली
आली रे, 407 आली रे,
गाडी आली रे येड्या भोसडीनो.
आली आली आली.
407 आली. ठोक ठोक, मागून ठोक ठोक.
ए, मा मोबाईल पडला.
अनिल भाऊ, थांबा थांबा भाऊ.
ए ए ए, गोश होता मोबाईल.
ए, मोबाईल जाऊ दे. ए, गाडी आली रे.
मारू नका सांगतो.
खाली उतरतो नाही भाऊ तो.
चल रे, उतर. जय श्रीराम, जय शिवराय, जय गोमाता. आज दिनांक 16 जून 2024 रोजी आद्य गोरक्षक श्री शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष गुरुवर्य संजयजी काका शर्मा यांच्या मार्गदर्शनाने व प्राणीन फाउंडेशन अध्यक्ष लेडी सिंगम नेहादिदी पटेल यांच्या माहितीवरून आज एक TaTa 407 वाहन पकडण्यात यश आलेलं आहे. हे धुळ्यातील गुलाम म्हणून जो सराईत गोतस्कर आहे त्याचं हे वाहन आहे आणि नगाव गावाजवळ हे वाहन पकडलेलं आहे. पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पकडलेले आहे आणि घटनास्थळी स्वतः PI साहेब आलेले आहे. त्यांचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो की ते स्वतः लक्ष घालून या विषयाला थांबवण्यासाठी सहकार्य करताय. बघा, ही गाडी एका सराईत गोतस्करची गाडी आहे, म्हणजे तुम्ही या गाडीकडे पाहून म्हणूच शकत नाही की गायींची गाडी आहे. बघा, आता तुम्हाला मागची साईड दाखवतो गाडीची. वाहतूक होते. हे बघा, आता गाई बघा कशा पद्धतीने गाडीमध्ये गाई कशा कोंबलेल्या आहे. हे बघा, सर्वच्या सर्व जातीवंत गाई आहे, गावरानी गाई, गावरानी जातीच्या गाई आहे. बघा कशा पद्धतीने गायींना कोंबलेलं आहे. परंतु मी सर्व प्रकारचे जे काही कसाई आहे त्या सर्वांना एकच सांगेन की जिथे तुमचे विचार.